मेष राशी. कौटुंबिक सहलीची योजना आखू शकता. तुमची कामे शांतपणे पार पडतील. प्रेमविवाहाला घरून संमती मिळू शकते. आर्थिक वाढ होण्याची शक्यता आहे. जुने वाद मिटू शकतात. वृषभ राशी. कामाच्या ठिकाणी जास्त मेहनत करावी लागेल. नकारात्मक विचारांमुळे तुमच्या कामावर परिणाम होईल. मार्केटिंगशी संबंधित कामात अडचणी येऊ शकतात. नातेवाईक आणि मित्रांची ये-जा चालू राहील. मित्रांसोबतचे संबंध थोडेसे कमकुवत होऊ शकतात. मिथुन राशी. आत्मविश्वास तुम्हाला सर्व कामांमध्ये यश मिळवून देईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत तुमचे संबंध सुधारतील. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. कुटुंबासोबत खरेदीसाठी बाहेर जाऊ शकता. जमीन किंवा मालमत्ता खरेदीसाठी हा दिवस शुभ आहे. कर्क राशी. तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत राहाल. विवाहाबाहेरील संबंध टाळणे तुमच्यासाठी चांगले राहील. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घेणेही महत्त्वाचे आहे. थंडीमुळे आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. स्वार्थी स्वभावामुळे लोक तुमच्यापासून दूर जाऊ शकतात. सिंह राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप शुभ आहे. व्यवसायात तुम्हाला मोठा आर्थिक फायदा होईल. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होईल. घरातील गरजांसाठी खरेदी कराल. कोणत्याही दीर्घकालीन समस्येचे निराकरण होईल. कन्या राशी. आज तुम्हाला कठोर परिश्रम करावे लागतील. तुमच्या खाण्याच्या सवयींवर नियंत्रण ठेवा. राजकीय विषयांवर बोलणे टाळा. अनैतिक कामांमध्ये तुमची रुची वाढू शकते. तुमच्या वरिष्ठांचा सल्ला तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तूळ राशी. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना यश मिळेल. तुम्हाला आत्मसमाधान वाटेल. प्रवासातून तुम्हाला फायदा होईल. तुमचे कौटुंबिक जीवन खूप आनंदी राहील. जोडीदाराच्या यशामुळे तुम्ही आनंदी व्हाल. वृश्चिक राशी. प्रलंबित कामे सुरू करण्याचा प्रयत्न करा. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. उत्पादनाशी संबंधित व्यवसायात आर्थिक लाभ होईल. उधार दिलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. वेळेचा योग्य वापर केल्यास फायदा होईल. धनुराशी. तुम्ही तुमचा दैनंदिन दिनक्रम व्यवस्थित ठेवा. वडिलांचा सल्ला घेतल्यास तुम्हाला फायदा होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होण्याची शक्यता आहे. पती पत्नीमधील संबंध अधिक मधुर होतील. परदेश दौऱ्यावर जाण्याची शक्यता आहे.
मकर राशी. तुम्ही तुमचे वर्तन संयमित ठेवा. लहान सहान गोष्टींवरून त्रास होईल. विद्यार्थ्यांचे अभ्यासातून लक्ष विचलित होईल. माध्यमांशी संबंधित लोकांसाठी दिवस खूप चांगला आहे. तळलेले पदार्थ खाणे टाळा. कुंभ राशी. व्यवसायात मोठी ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. कायदेशीर बाबींमध्ये तुम्हाला यश मिळेल. समाजात तुमचा सन्मान वाढेल. नोकरीमध्ये तुम्हाला अपेक्षित निकाल मिळतील. कामाच्या ठिकाणी राजकारणात भाग घेऊ नका. मीन राशी. आज तुम्हाला वरिष्ठांकडून मदत मिळेल. कामाच्या ठिकाणी मोठा आर्थिक फायदा होईल. तुम्ही भावनिकदृष्ट्या मजबूत राहाल. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल.